दुसरे साधन त्याच्यातून आपण बघितले बाह्य साधनांमध्ये कर्जे व अग्रिम, म्हणजे आणि त्या माध्यमातून भांडवल उभारणी करत असते. याच्यानंतर कर्ज रोख्यांची विक्री. मग ज्या दस्तऐवजाद्वारे किंवा ज्या कागदपत्राद्वारे सहकारी संस्था आपण कर्ज घेतल्याची लेखी कबुली देते त्या दस्तऐवजाला कर्ज रोखा असे संबोधले जाते. म्हणजे ज्या दस्तऐवजाद्वारे सहकारी संस्था म्हणजे संस्थेने कर्ज घेतल्याची लेखी कबुली देत असते, ही कर्ज घेतल्याची एक पावती आहे. कर्ज रोखा म्हणजे संस्थेने कर्ज घेतल्याची एक पावती असते आणि म्हणूनच कर्ज रोखा म्हणजे संस्थेने आपल्या सही शिक्क्यानिशी संस्थेच्या ओळखला जातो. कर्ज रोखा म्हणजे काय, तर सहकारी संस्थेने आपल्या सही शिक्क्यानिशी संस्थेच्या स्थिर आणि ओझा निर्माण न करता उभारलेल्या कर्जाचा त्या ठिकाणी पुरावा किंवा दस्तऐवज म्हणून ओळखला जातो, त्याला कर्ज रोखा असे संबोधले जाते. म्हणून कर्ज रोखा म्हणजे स्थूल स्वरूपात जे आपण बघितले की सहकारी संस्था अशा कर्ज रोख्या तर भांडवल उभारणीचा हा दुय्यम मार्ग म्हणून ओळखला जातो. म्हणजे सहकारी संस्थेला स्थिर आणि खेळत्या भांडवलाकरिता ज्या भांडवलाची गरज असते तर त्यावेळेला सहकारी संस्था जशी अंतर्गत काही तासिकांना अभ्यासली तशी बाह्य साधनांमध्ये ठेवी स्वीकारून कर्जे घेऊन आणि अशा कर्ज रोख्यांची विक्री करून त्या ठिकाणी भांडवल उभे करते किंवा भांडवल उभारत असते. आणि हे जे भांडवल आहे कर्ज रोख्याच्या संदर्भात, तर कर्ज रोख्याची रक्कम ही 100 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत ही कर्ज रोख्याची रक्कम असू शकते. रोख्याची रक्कम जी आहे तर ती 100 1000 रुपयापर्यंत असू शकते. मग कर्ज रोख्याची तर ह्या बँकेची RBI या बँक राज्य सरकार जे आहे त्याचप्रमाणे RBI जे आहे.
अशी म्हणजे कर्ज रोख्यांची विक्री करून संस्था भांडवल दिसून येते जाते. त्याचे दोन प्रकार असतात, एक म्हणजे सुरक्षित कर्जरोखा आणि दुसरा म्हणजे असुरक्षित कर्जरोखा. मग सुरक्षित कर्जरोखा हा करण्यात आलेला प्रकार असतो, म्हणजे जसं सुरक्षित कर्जरोखा ज्याला आपण म्हणतो, तर कर्जरोखा जो असतो तर तो त्या सहकारी संस्थेच्या स्थिर मालमत्तेवर बोजा निर्माण करून तो तयार करण्यात आलेला असतो आणि म्हणून तो सुरक्षित असतो, त्याला प्रोटेक्शन असते, कारण स्थिर मालमत्ता ही तारणावर त्या ठिकाणी ठेवलेली असते. आणि म्हणून अशा सुरक्षित कर्ज रोख्याच्या संदर्भात आपल्याला सांगता येते की एखाद्या वर्षी जर का सहकारी संस्थेला नेमक्या कोणत्या संस्था करतात, एक म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि त्याचप्रमाणे स्टेट बँक ऑफ इंडिया यासारख्या संस्था ज्या आहेत, तर अशा संस्था कर्ज रोख्यांची खरेदी करतात किंवा ते विकत घेतात आणि सहकारी संस्थांना आर्थिक मदत त्या ठिकाणी करतात. आणि कर्ज रोख्यांची विक्री करणाऱ्या संस्था कोणत्या, तर त्या अभ्यासात सांगता येते की ज्या मोठ्या आकाराच्या संस्था आहेत, राज्यातील मोठ्या ज्यांची आर्थिक परिस्थिती भक्कम आहे, चांगली आहे, अशा मोठ्या संस्था त्याच्यानंतर आपल्याला दिसून येतात. म्हणजे प्राथमिक सहकारी संस्था ज्या आहेत त्या मात्र कर्ज रोख्यांची विक्री ह्या मार्गाचा क्वचितच अवलंब करताना प्राथमिक सहकारी संस्था अशा कर्ज रोख्यांची विक्री शक्यतो करत नाही किंवा क्वचितच संस्था अशा कर्ज रोख्यांची विक्री करतात. परंतु संघ संस्था आहेत, मोठ्या आकाराच्या संस्था आहेत किंवा ज्यांना आपण शिखर संस्था म्हणतो, तर अशा संस्था मात्र अशा कर्ज रोख्यांची आवश्यकतेनुसार भांडवल निर्मितीसाठी विक्री करतात, विकत असतात. आणि खास करून नाबार्ड जी बँक आहे, राष्ट्रीय कृषी आणि अशा कर्जरोख्यांची वेळोवेळी विक्री करताना आपल्याला आढळून येते किंवा दिसून येत असते. मग कर्ज रोखेधारक जे आहेत, तर हे जे कर्ज रोखेधारक असतात ते संस्थेचे धनको किंवा सावकार म्हणून ओळखले जात असतात, परंतु प्रत्यक्षात त्यांची सहकारी संस्थेमध्ये त्यांना कोणताही मालकी हक्क असत नाही. ते केवळ कर्जरोखा खरेदी करतात आणि त्यांच्या कर्जरोख्यावर त्यांना नियमितपणे संस्था व्याज हे देत असते आणि तो एक फायदा त्यांचा होत असतो. आणि म्हणून कर्जरोखे भांडवल हे भांडवल उभारणीचे दुय्यम वित्तीय साधन म्हणून ओळखले जाते. कर्ज रोखे जे आहे तर त्यांना शाश्वती देण्याचे काम, हमी देण्याचे काम राज्य सरकार करत असते. म्हणजे त्यांनी त्यांची जी मूळ दिलेली रक्कम आहे किंवा कर्ज रोखा खरेदी करताना दिलेली रक्कम आहे तर ती रक्कम परत मिळेल, व्याजासह परत मिळेल, अशा प्रकारची हमी राज्य सरकार आपल्या राज्यामध्ये करताना दिसून येते की ज्याच्यातून सहकारी संस्थांची भांडवलाची गरज सुद्धा पूर्ण होईल आणि कर्ज अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकार या कर्ज रोख्यांच्या विक्री संदर्भात आहे तर ती भांडवलाची उभारणी करत असते. म्हणजे कर्ज रोख्यांची विक्री करते आणि त्या माध्यमातून स्थिर आणि खेळते अशा दोघही प्रकारच्या भांडवलाची जी गरज आहे तर ती भागविण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर साधन आपण पाहणार आहोत ते म्हणजे सरकारी अनुदान व मदत. सरकारी अनुदान व मदत. तर राज्य शासन जे आहे, राज्य सरकार जे आहे तर ते राज्यातील सहकारी संस्थांना आर्थिक मदत व अनुदान देण्याचे महत्त्वाचे कार्य करते. म्हणजे ज्या त्या राज्यातील राज्य शासन जे आहे, राज्य सरकार जे आहे तर ते अनुदान देण्याचे आणि आर्थिक मदत करण्याचे जे प्रमुख कार्य आहे तर ज्या वेळेला सहकारी शेअर होल्डर म्हणून त्या ठिकाणी सहभाग घेतात, मदत करत असतात. कर्ज रोख्यांची जी खरेदी आहे किंवा करत असतात आणि याच्या व्यतिरिक्त अन्य संस्थांनी सहकारी संस्थांना इतर संस्थांकडून कर्ज मिळवून दिलं जातं, त्यावेळेला राज्य सरकार संस्थांना आर्थिक मदत, त्याचप्रमाणे ते सहकारी संस्थांच्या विकासासाठी, त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी शासन जे आहे, सरकार जे आहे तर ते संस्थांना मिळविण्याचा अधिकार त्यांना आहे. आणि त्याच्यासोबत एक आणखी मार्ग आहे देण्या व आणि महानगरपालिका या स्थानिक संस्था म्हणून ओळखल्या जातात. आणि अशा संस्था मग त्यांनी दिलेली देणगी किंवा बक्षीस होऊ शकते. आता रोख रक्कम जी आहे तर ती देणगी म्हणून स्वीकार करून देते, संस्थेला जागा मिळवून देते, इमारत बांधण्यासाठी लागणाऱ्या ज्या भौतिक वस्तू असतात म्हणजे स्टेशनरी असेल दिसून येते. आणि हे एक बाह्य साधन आहे. हे परत तर ती बाह्य साधने जी आहेत तर ती आपण या ठिकाणी पूर्ण अभ्यासलेली आहे. तर अशा 5 मुद्द्यांचा उल्लेख भांडवल उभारणीच्या संदर्भात. तर त्या अर्थी सहकारी संस्थेची जी मालका भागधारकाला कोणताही प्रकारचा निर्णय संस्थेच्या संदर्भात घेता येत.